नमस्कार, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी समृद्धी आपलं स्वागत करते. महिलांसाठी, महाराष्ट्रातील महिलांसाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्रात वन विभागामध्ये 51% जागा महिलांसाठी आरक्षित असणार आहे अशी घोषणा वनमंत्री गणेश नाईक यांनी नुकतीच केली आहे. या संदर्भातली बातमी आणि त्या संदर्भातलं सविस्तर वृत्त आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर काय आहे ही घोषणा आपण बघूया. महिलांसाठी 51% पदं ही राखीव असणार आहेत. वन विभागात आता ज्या काही वेगवेगळ्या जागांसाठी भरती निघणार आहे त्यातली तब्बल 51% पदं ही फक्त महिलांसाठी राखीव असणार आहेत. वनक्षेत्रातील महिलांच्या परिषदेत मंत्री गणेश नाईक यांनी ही घोषणा केलेली आहे. आज आपण पाहतोय सर्वच क्षेत्रात महिला नेतृत्व करताय आणि राज्यातल्या सुद्धा 3 मुख्य विभागांची धुरा ही महिलांकडे आहे आणि त्यामुळेच महिला वनक्षेत्रातही मागे नाहीत हे आपल्याला वनमंत्री गणेश नाईक यांच्या घोषणेवरून दिसूनच येते. आता बघूया ही बातमी काय आहे, ही घोषणा काय आहे. वन विभागाच्या आगामी भरतीमध्ये 51% महिलांची पदं ही राखीव राहणार आहे अशी घोषणा वनमंत्र्यांनी केली आहे. चंद्रपूर वन प्रशासन विकास आणि व्यवस्थापन प्रबोधिनी इथे जी वनशक्ती 2025 ही महिलांची परिषद झाली, या परिषदेत वनमंत्री गणेश नाईक यांनी ही घोषणा केलेली आहे. त्यामध्ये अजून एक गोष्ट अशी आहे की मानद वन्यजीव रक्षक हे पद प्रत्येक तालुक्यात असणार आहे. त्याबाबत काय सांगितलंय, सध्या जिल्हा स्तरावर मानद वन्यजीव रक्षक कार्यरत आहेत. हे पद प्रत्येक तालुक्यात नेमण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. आतापर्यंत हे पद प्रत्येक तालुक्यासाठी नव्हतं, पण ते आता इथून पुढे असेल. त्यात महिलांचा सहभाग मोठा असेल. तसेच महाराष्ट्र वनविकास महामंडळाच्या माध्यमातून चांगले प्रकल्प वन विभागात राबवण्यात येणार आहेत. वन विभागाने 3-4 अधिकाऱ्यांची टीम तयार करावी आणि वनांशी संबंधित अभ्यास करण्यासाठी त्यांना विदेशात पाठवावे. भद्रावती तालुक्यातील खुटवंडा प्रवेशद्वार चांगले करू अशी ग्वाही सुद्धा वनमंत्र्यांनी दिलेली आहे. आता महत्त्वाची बातमी आपल्यासाठी आहे की महिलांसाठी 51% जागा या आरक्षित असणार आहेत. त्याबद्दल आता आपण बघूया की ही परीक्षा कशी होईल किंवा या परीक्षेचं स्वरूप काय असणार आहे, कुठे कुठे या जागा आहेत. आता वन विभागात तब्बल 13,000 जागा भरल्या जाणार आहेत. महाराष्ट्र शासनामध्ये जे काही विविध जागांवरची 75,000 जागा भरल्या जाणार आहेत, त्यामध्ये वन विभागाच्या 13,000 जागा भरती केल्या जाणार आहेत.
त्यानंतर ही परीक्षा कशी होते? या परीक्षा याच्यात 4 विषयांमध्ये ही लेखी परीक्षा होते 120 गुणांसाठी. मराठी विषयासाठी आहेत 30 गुण, 15 प्रश्न या विषयाचे असणार आहेत. 15 प्रश्न 30 गुणांसाठी म्हणजे 2 गुणांना एक प्रश्न. इंग्रजी विषयासाठी असणार आहे 30 गुण, सामान्य ज्ञान या विषयासाठी असणार आहे 30 गुण आणि बौद्धिक चाचणी या विषयासाठी 30 गुण, अशी एकूण 120 गुणांची ही परीक्षा होणार आहे. आणि उरलेले 80 गुण जे आहेत ते शारीरिक चाचणीचे असणार आहेत. अशी एकूण 200 गुणांची ही परीक्षा होणार आहे. त्यानंतर आपण बघूया या परीक्षेला जाताना किंवा ही परीक्षा दिल्यानंतर तुम्हाला कोणकोणते कागदपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. तर त्यामध्ये आहे आधार कार्ड, 10वी 12वीचं मार्कशीट, ग्रॅज्युएशन तुमचं झालेलं असेल तर त्या संदर्भातले डिग्रीचे तुमचे मार्कशीट, त्यानंतर domicile certificate, non creamy layer certificate, caste certificate, passport size तुमचा फोटो, त्यानंतर सिग्नेचर, ईमेल ID, तुमचा मोबाईल नंबर, EWS प्रमाणपत्र जर त्या प्रमाणपत्राची तुम्हाला आवश्यकता असेल तर, तुम्ही त्याला पात्र असाल तर, आणि महिला आरक्षण प्रमाणपत्र हे फक्त महिलांना लागू असेल तर या कागदपत्रांची पूर्तता तुम्ही आधीच करून ठेवणं गरजेचं आहे. ही माहिती तुमच्या अधिकाधिक मित्रमैत्रिणींपर्यंत जरूर पोहोचवा आणि यासारख्याच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.